नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक Todkar, Todkar हवामान अंदाज. आज आहे पंचवीस डिसेंबर. आज रोजीचा हा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. महाराष्ट्रातून बऱ्याचशा जिल्ह्यामधनं असे कॉल आले आहेत की सर आम्हाला अवकाळी पावसाचा अलर्ट देणारा एक मेसेज आला आहे किंवा एक व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचला आहे. तर मित्रांनो, तेवीस डिसेंबरला आपण एक लाईव्हमध्ये सांगितलं आहे स्पष्टपणे की राज्यामध्ये येणाऱ्या पाच तारखेपर्यंत अवकाळी संकट नाही. मात्र त्यातही एक दिवस असा येणार आहे जो तीन जानेवारी असेल, त्या दिवशी काही मोजक्या भागामध्ये किरकोळ सरी पडतील. अवकाळी संकेत त्या काळामध्ये गारपीट वगैरे अशी काही घटना घडणार नाही आहे. तर आपण आठ जानेवारी नऊ जानेवारी रोजी एक पावसाचे संकेत दिले आहेत, त्याचा रिपोर्ट आपण त्या लाईव्हमध्ये सांगितला आहे की सव्वीस सत्तावीसच्या कालखंडामध्ये तुम्हाला देण्यात येईल. तरीसुद्धा आज आपण अपडेटमध्ये एवढं सांगू इच्छितो की राज्यामध्ये एक तारखेनंतर दोन तारखेनंतर वातावरण बिघडणार आहे, मात्र एवढंही बिघडणार नाही ज्यामुळे तुमचं सध्या पाणी देणं तुम्ही बंद करतायत, हरभरा पिकांचं पाणी देखील बंद करतायत. मित्रांनो, ज्वारी पिकाला तर ह्या कालखंडामध्ये पाणी पाहिजेच, कारण की नऊ किंवा तीन तारखेला जो पाऊस सांगितला आहे त्या पाऊस जर नाही पडला तर तुमची लांबणीचे पाणीसुद्धा लांबणीवरती पडू शकतं. आणि सहसा पाच तारखेपर्यंत किंवा सात तारखेपर्यंत राज्यामध्ये पिकाला जीवदान देणारं पाणी मात्र नाही आहे. याच्यामध्ये थोडेफार जिल्हे येऊ शकतात, ते असेल सांगली, सोलापूर आणि या व्यतिरिक्त भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये हे वातावरण बनणार आहे. कारण की डब्ल्यू डी एम पीमध्ये, छत्तीसगडमध्ये अशा भागामध्ये चांगल्या पद्धतीनं सक्रिय होतो आहे. पटना वगैरे झारखंड ह्या भागामध्ये अवकाळी रूप देखील धारण करते, मात्र त्याच मार्गाने तो तिकडे संपणार आहे. महाराष्ट्रामध्ये त्याची वाटचाल कुठलाच मॉडेल व्यक्त करत नाही आहे. बरेचसे मॉडेल मॉडेल आपण जवळपास तीस ते पस्तीस मॉडेल यूज करतो, त्या मॉडेलपैकी एकाही मॉडेलने महाराष्ट्रावरती पाच तारखेला अवकाळी संकट दाखवलेलं नाही आहे आणि त्याची टक्केवारीसुद्धा खूप रिव्हर्समध्ये आहे. ह्युमिडिटीची लेवल जर चेक केली तर बिलकुल नॉर्मल आहे, त्यामध्ये अवकाळी संकट बिलकुल त्या कालखंडामध्ये दाखवत नाही आहे. आठ जानेवारी नऊ जानेवारीपासून अवकाळीचे संकट सुरू होऊ शकतं. त्याचा देखील खात्रीशीर रिपोर्ट म्हणजे तुम्हाला त्यामध्ये अवकाळीपणा आहे का, गारपीट आहे का, वादळ वारे आहे का, त्या कालखंडासाठी त्या अंदाजासाठी आपण तो रिपोर्ट येणाऱ्या सव्वीस तारखेला म्हणजे उद्याच देण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, बरेच दिवस झालेत आपण व्हिडिओ पाहतात, व्हिडिओ शेअर करत नाही आहेत. लाईकचं तर मला त्याची गरज पण नाही आणि सबस्क्रिप्शनची सुद्धा मला गरज नाही, पण ज्यांना अंदाज पटतात त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत पोहोचायला पाहिजे. या अगोदरसुद्धा आपल्याला महाप्रलयाबद्दल खूपच मोठे टोमणे भेटले होते आणि त्यावेळेस आपण अशीच गडबड केली होती. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महाप्रलय तुम्हाला दाखवतो म्हटलं होतं, पण त्याची एक ठराविक तारीख, त्याची ठराविक विशिष्ट मी त्यामध्ये दिलं नव्हतं, कारण की त्याचा रिपोर्ट काढायला लागतो आहे, त्यासाठी दोन दिवस, एक दिवस, तीन दिवस तरी लागतात. त्यावेळेस जर रिपोर्ट काढला असता तर नऊ सॉरी न जानेवारी महिन्यामध्ये सॉरी नोव्हेंबर महिन्यामध्ये पंचवीस सव्वीसला जो महाप्रलयाची जी स्थिती झाली होती त्याची पूर्वकल्पना आपल्याला तारखेनुसार देता आली असती आणि त्यानंतर जो महाप्रलय झाला त्याच्यानंतर एकाचाही मॅसेज त्याबाबत पडला नाही. म्हणजे अशा पद्धतीनं अशा गोष्टी घडतात. त्यामुळे गडबड करून कुठल्याही गोष्टीमध्ये चालत नाही. पूर्व नियोजन शेतीचं हुकतं आहे. याच्यामध्ये विचार केला तर राज्यामध्ये पाऊस येणार आहे, जानेवारी महिन्यामध्ये शंभर टक्के पाऊस येणार आहे, मात्र त्याची तारीख इतक्याही लवकर नाही आहे. ती आठ नऊ ते मी तुम्हाला याच्या अगोदर म्हणलं की संक्रांतीच्या अगोदर हा पाऊस आहे, मात्र पाच तारखेच्या अगोदर हा पाऊस नाही आहे. आणि पडलाच तर तीन तारखेला एक भंडारा वगैरे भागामध्ये आणि सांगली सोलापूरच्या काही मोजक्या भागामध्ये ह्या सरी कोसळू शकतात, सरी कोसळू शकतात. अवकाळीपणा ह्या पावसामध्ये बिलकुल दिसत नाही आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि सव्वीस तारखेच्या लाईव्हमध्ये याच्याही काही बदल होतोय की काय याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगण्यात येईल. तर उद्या भेटूया आपण सव्वीस तारखेला याच चॅनलवरती आणि रात्रीच्या आठ वाजता आपण लाईव्ह घेऊया. सर्व भागामधल्या शेतकऱ्यांनी येणं गरजेचं आहे आणि आल्याच्या नंतर सगळ्या मॉडेलचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणंसुद्धा माझं काम आहे. तर मित्रांनो, सध्या तरी पाच तारखेपर्यंत सात तारखेपर्यंत घाबरू नका. जे तूर पीक काढत असाल, ज्या पिकांना तुम्ही पाणी देत असाल तर त्या पिकांना पाण्याची खरंच आत्ता गरज आहे का, तर त्या पिकांना तुम्ही पाणी द्या. कारण की नंतर अशी स्थिती येईल, आपण जर हुकलो तर ह्या पाण्यामधून सुद्धा आपण हुकलं जाईल. म्हणजे पाणी देण्यामुळे आपण ता ताण जो दिला आहे आणि तो जर पाऊस नाही पडला तर मोठा ताण होऊ शकतो. आणि ज्वारी पोटऱ्यात आहे, काहींचे हरभरे फुल अवस्थेत आहे आणि नंतर घाटी अवस्थेत आल्यानंतर आपल्याला पाणी देता येत नाही. मग अशा कंडिशनचा सामना करण्या अगोदर त्या पिकांना पाणी देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये पाच जानेवारीपर्यंत मोठा अवकाळी पाऊस सध्या तरी मॉडेल स्पष्ट करत नाही आणि मी सुद्धा तो नाही म्हणून सांगतो आहे. फक्त तीन तारीख तुम्हाला आत्ता सांगितले आहे की तीन तारखेला चंद्रपूर गोंदिया हा एम पी मार्गे थोडंफार बाष्पयुक्त वारे येणार आहे, त्यामुळे थोडंफार हलक्या सरी पडू शकतात, थोडाफार पडू शकतात, जास्त मोठा नाही आहे. आणि सांगली, सोलापूर, चाकूर, लातूर परिसरात देखील ढगाळ वातावरण होऊ शकतं. आता ह्या दोन्ही भागात ढगाळ वातावरण झाल्यामुळं महाराष्ट्रातसुद्धा खवल्या खवल्याचं आभाळ, केसरल्यासारखं आभाळ देखील होऊ शकतं. नकळत मोजके थेंब देखील पडू शकतात, पण पिकांना पाणी देणं बंद करणे एवढा मोठा पाऊस यामध्ये स्पष्ट नाही. आणि उद्याच्या लाईव्हमध्ये तुम्हाला याबद्दल आणखीन मोठ्या गोष्टी, याबद्दल आणखीन मोठा अंदाज देखील देण्यात येईल. लांब पल्ल्याच्या अंदाजामध्ये चेंजेस होत असतात, पण एवढे मोठे चेंजेस होत नाहीत हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो. आणि येणाऱ्या सव्वीस तारखेच्या Todkar Havaman Andaj लाईव्हमध्ये तुम्ही सहभागी व्हायचे. तुमचे काही प्रश्न असतील तर मांडू शकता. आणि बऱ्याचशा शेतकरी मित्रांपर्यंत शेतकरी समृद्धी मिशन आपला पोहोचला आहे, तर त्यांचे देखील याबद्दल काही प्रश्न असेल तर बिनधास्त विचारू शकता. एक जानेवारीला आपण सर्वात मोठा लाईव्ह देखील या संदर्भात घेणार आहोत. तर मित्रांनो, तुर्तास धन्यवाद.